लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. आमणापूर येथे ग्रामदैवत हनुमान जयंती यात्रेच्या वर्गणीचा शुभारंभ. सालाबादप्रमाणे आमणापूर येथे हनुमान मंदिरात बारा एप्रिल रोजी ग्रामदैवत श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला. या निमित्ताने विविध धार्मिक, प्रबोधनात्मक तसेच मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. याबाबतची बैठक आज हनुमान मंदिर आमणापूर येथे संपन्न झाली. यावेळी विठ्ठलवाडीचे माजी सरपंच शरद उगळे यांनी प्रास्ताविक केलं, तर आभार वैभव उगळे यांनी मानले. बैठकीस ग्रामदैवत श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा यात्रा कमिटीचे अध्यक्ष माधव राडे, माजी सरपंच मोहन घाडगे, बापूराव कदम, उद्योजक राजाराम राडे, संजय भोसले, जगन्नाथ गुरव, माजी सरपंच विश्वनाथ सूर्यवंशी, बाळासाहेब उगळे, राजाराम कदम, संदीप राडे, ऋषिकेश निकम, सुशांत नलवडे, बापू जोशी, संजय पवार, गणेश आंबी, योगेश भोसले, कृष्णा तातुगडे, भैया तातुगडे, वेताळ माने, जगन्नाथ गुरव, रुपेश आवटे, राकेश अनुगडे, हर्षद उगळे, अभिजित लोहार, अशोक सूर्यवंशी, गणेश आंबी, नागेश भोसले यांच्यासह हनुमान भक्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्रीफळ वाढवून हनुमान जयंती यात्रेच्या वर्गणीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ग्रामदैवत श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धारासाठी सर्व ग्रामस्थांना बरोबर घेऊन स्वतंत्र कमिटी तयार करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला.